गेली 4 वर्ष झालं, ज्यांच्या माध्यमातून मी मगाशी म्हणालो की आपण फक्त 300 रुपयामध्ये ब्लड देतोय, त्याचं सगळं श्रेय संतोष दादांना जातं आहे. संतोष दादांमुळं ते शक्य आहे. दादा कधीही रक्तदान शिबिराचं रक्त तुटवडा म्हणाला की फक्त आम्ही म्हणतो दादा. प्रतिष्ठानची पण ट्रॉफी घ्या. केएमला जे दापोली रत्नागिरीमधून जेवढे लोक येतात त्यांना फ्री टिफिन सर्व्हिस संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या मार्फत दिली जाते. खूपच उत्तम कार्य प्रतिष्ठान गेली 4-5 वर्ष झालं करते.
आज या ठिकाणी आपल्या मैत्रेय फाउंडेशन सायन ब्लड बँकेचा हा 10वा वर्ष आहे. मी सुरुवातीलाच शुभेच्छा देतो की हे आज 10वं झालं आहे, हजारो वर्ष सेलिब्रेट हो, एवढे चांगली आपली संस्था काम करो. आणि आपल्या सर्व ऑर्गनायझरना सांगतो, म्हणजे गाडे साहेबांना सगळ्यात जर कोण जास्त त्रास देत असेल तर हा संतोष अबगुल देतो. म्हणजे 6 वर्ष ते सुखाने झोपले असतील, पण 4 वर्ष जेव्हा आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो, रात्री 3, 4, 5, 1 किती वाजता त्यांना कॉल जातो, परंतु हा माणूस खरंच ग्रेट आहे. तुम्हाला सांगतो, मध्यंतरी 1-1.5 वर्षापूर्वी त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, अपघात झाला होता आणि हा माणूस घरी आराम न करता, वहिनी मी खरं सांगतोय, हा ब्लड बँकेत राहिला होता. म्हणजे याच्यासाठी आपण गाडे सरांना धन्यवाद देऊया. आज कार्यक्रम झाल्यानंतर उद्या सकाळी त्यांना 7 वाजता परत ब्लड डोनेशन कॅम्पला जायचं आहे. आमचे स्वतःचे 2 कॅम्प आहेत आणि गाडे साहेबांची सरांची साथ जर मिळाली नसती तर दापोलीसारख्या तालुक्यामध्ये कधीच ब्लड स्टोरेज सेंटर सुरू झालं नसतं. आणि 2.5 वर्ष दापोलीमध्ये, दापोली तालुका तर भाग्यवान आहे, तिथे महिला भगिनींचे डिलिव्हरी असतात किंवा जे रुग्ण आहेत ते सुखी याच्यासाठी आहेत. एनी टाईम लागेल ते रक्त 24 तास त्या ठिकाणी उपलब्ध असतं आणि ती सेवा गाडे सरांनी त्यांच्या ब्लड बँकेची टीम देते. आणि खरोखरच सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि गाडेसाहेब, तुम्हाला पण 100 वर्ष आयुष्य लागू दे. आणि गवळी साहेब, आमच्या मिसेस नेहमी आपल्या मालिका बघतात, खूप चांगलं, म्हणजे मी तुमचा फॅन पहिल्यापासून आहे, आई कुठे काय करते मी बघत नाही, कारण की हल्ली सामाजिक क्षेत्रात असल्यामुळं गेल्या 5 वर्षात माझा काही संबंध येत नाही. पण तुमचे अनेक चित्रपट, म्हणजे ते आईचं काळीज चित्रपट एक होतं तुमचं, मला वाटतं, म्हणजे ते एक आपण म्हणजे हृदय काढलं होतं आईचं, हे एक चित्रपट होता आपला, तो मला लक्षात आहे. आणि मी पहिल्यापासून आपला फॅन आहे आणि आजच्या ह्या सुवर्ण क्षणी आपण या ठिकाणी उपलब्ध झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या ताई देखील सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन करतायत. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you so much.
Thank you दादा, अशीच साथ असू दे.
Thank you.
सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं की संतोष अबगुल हे व्यक्तिमत्व म्हणजे अक्षरशः आत्ता मी जरी एवढं ब्लड बँकेचं काम करत असेल तरी रस्त्यावरती कधी मी आजपर्यंत उतरलो नाही, पण दादा ज्या दिवशी कॅम्प असतात ना, अक्षरशः रस्त्यावरती जेवढे लोक दिसतात प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल कन्व्हिन्स करणारे त्यांच्यामध्ये खूप पॉवर आहे. असे खूप म्हणजे खूप रेअर व्यक्तिमत्व असतात की जे रस्त्यावरती उतरून एक एक रक्तदात्याला कन्व्हिन्स करतात. त्याबद्दल खरंच खूप कौतुक दादांचं.
नाही, मुळातच.
आणि ह्या आमचे समीरदादा चव्हाण आहेत, आतापर्यंत 53 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि ते गाडे सरांविषयी दोन शब्द बोलतात. थोडासा वेळ घेतोय बांधवांनो, पण आजचा हा आपला कौटुंबिक सोहळा आहे. गाडे सरांचं कर्तृत्व काय हे आपल्याला माहिती पडणं गरजेचं आहे. आपले सत्कार होतील नाही होतील त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडे सरांसारख्या व्यक्तीचा सत्कार झाला पाहिजे आणि 53 वेळा रक्तदान केलेले आमचे समीरदादा चव्हाण.
नमस्कार. मी काय वक्ता किंवा प्रवक्ता नाही आहे, पण माझ्या आयुष्यात घडलेली अशी गोष्ट आहे जी घाडी सरांबद्दल आहे. दादा, मला वाटतं आता आपल्या इलेक्शनच्या वेळेला आपल्याकडे जरा ब्लडचं शॉर्टेज होतं आणि तेव्हा खरंच माझ्या मावशीच्या मुलीला ब्लड लागलं होतं आणि ते मला कुठेच अवेलेबल होत नव्हतं. ए पॉझिटिव्ह होतं, I think एवढं ब्लड ग्रुप आठवत नाही, पण ए पॉझिटिव्ह पक्कं. आणि त्यावेळी मी घाडी सरांना फोन केला होता. त्यावेळेला मी त्यांना सरांना म्हटलं, सर आज आपण एवढे ब्लड कॅम्प अरेंज केलेत, पण आज माझ्या बहिणीला खरंच पहिल्यांदा रक्त लागतंय, पण ते मला मिळत नाही आहे. त्यावेळेला घाडी सरांच्या तोंडातून एक आलेला शब्द होता, आता मी तुम्हाला बोललो नव्हतो. तेव्हा सर मला म्हणाले होते की मी त्या ग्रुपचा डोनर आहे, तुम्ही ते या, मी स्वतः डोनेट करतो आणि तुम्हाला ब्लड देतो. धन्यवाद सर.
Hello hello.
अरे वा.
ॲक्च्युली माझं नाव आहे अभिषेक अशोक कदम. मी संतोष प्रतिष्ठानचा सदस्य आहे. ही सामाजिक सेवा करण्याची आणि मला समाजामध्ये घडवण्याचं काम माझे गुरुवारी संतोषदादा अबगुल यांनी केलं आणि आज या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं गाडी सरांनी, त्याबद्दल तुमचंसुद्धा मनापासून आभार मानतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दादाने मला एक विनंती केली की गाडी सरांचं आज कार्यक्रम त्यांच्यावरती एक गाणं करा. त्यामुळे 2 मिनटात मी बसून वेडवाकडं माझ्या शब्दामध्ये गाणं मी लिहिलं आहे, ते तुम्हाला सादर करतो.
ॲक्च्युली बॅकग्राऊंडला जर म्युझिक असते तर अजून त्या गाण्याला मजा आली असती, पण मी असंच बोलतो, पण तुम्ही माझ्या टाळ्यांची साथ द्या. ना पैसा श्रीमंती ना नाव पाहिजे. आयुष्यात व्यक्ती कसा पाहिजे ना डॉक्टर कसा पाहिजे, तुम्हाला मी माझ्या गाण्यातून सांगतोय. ना पैसा श्रीमंती ना नाव पाहिजे, गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे, गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे. 10 वर्षापूर्वी ब्लड बँक चालू केली, 10 वर्षापूर्वी ब्लड बँक चालू केली, या जमलेल्या कुटुंबांनी साथ तुम्हा दिली. रोपट्याचं रूपांतर वृक्षामध्ये केलं, त्या सावलीखाली रुग्णांना जीवनदान दिलं. अशी सेवा ही निरंतर चालू राहू दे, अशी सेवा ही निरंतर चालू राहू दे. गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे, गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे. रक्त पुरवण्याचं पुण्यवान काम तुम्ही केलं, इथे उपस्थित संस्थांनी सहकार्य केलं. लाखो रुग्णांना तुम्ही दिलं जीवनदान, गाडे सर आहेत आम्हा तरुणांची शान. ती तळमळ ती जिद्द तो त्याग पाहिजे, ती तळमळ ती जिद्द तो त्याग पाहिजे. गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे, गाडे सरांसारखा डॉक्टर जनतेला पाहिजे. धन्यवाद, thank you.
वा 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 वा, क्या बात आहे. किती सुंदर आणि किती समर्पक लिहिलंय, फार छान. मला वाटतं कोकणची माणसं प्रेमळ म्हणजे काय असतात आणि ते आपण वारंवार बघतो. Thank you, thank you so much.
माझ्या आयुष्यात मला कधी वाटलं नव्हतं की असं पण काय होईल. धन्यवाद, धन्यवाद.